जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की आळस आपल्याला झटकून टाकता आला पाहिजे. आळसामुळेच आपली प्रगती होत नाही असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आळसच हा माणसाचा शत्रू आहे. समर्थ म्हणतात की आळसामुळेच आपण जीवनामध्ये प्रगती करत नाही, आळसामुळेच आपण जीवनामध्ये पुढे जात नाही आणि आळसामुळेच आपल्यामध्ये पूर्णपणे आपली मानसिक संतुलन आपलं बिघडतं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आळस आपल्याला झटकून टाकता आलं पाहिजे आणि रोजचे जे आपले टाइम टेबल ठरले आहे त्याप्रमाणे आपली सर्व काही कामे आपल्याला करता आली पाहिजे, तरच आपण जीवनामध्ये यशस्वी होतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ आपल्याला त्यासाठी एक छोटासा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एकदा एक मुलगा होता, तरुण होता, त्याचं शिक्षण वगैरे सगळं झालं होतं, पण तो काहीच काम करत नव्हता. दोन टाइम जेवत होता आणि कुठेतरी गार झाडाच्या सावलीखाली जाऊन बसत होता. मग तिथून असेच गुरु नेहमी जात असत आपल्या <clears throat> नेहमी नदीकडे स्नान करण्यासाठी किंवा काहीतरी कामानिमित्त नेहमी त्या रोडवरून त्या गुरूंची येणं जाणं असायचं. त्या गुरूंचा आश्रम त्याच जागेवर थोडंफार जवळपास होतं. त्यावेळेस ते गुरु नेहमी त्या मुलाला बघत होते. तो नेहमी जेवण करायचा आणि झाडाखाली येऊन झोपत होता. एक दिवशी मात्र गुरुदेवांना वाईट वाटलं की हा तर तरुण आहे आणि हा तर आता काम करण्याच्या योग्य झालेला आहे, तरीही हा असा का इथे झोपलेला असतो, बसलेला असतो दिवसभर. म्हणून गुरुदेव त्या मुलाला विचारायला गेले, अरे बाळा, तुला काय झाले आहे? तू नेहमी मला इथे बसलेला दिसत आहे, तू काही काम करत नाहीस का? त्यावेळेस तो गुरुदेवांना म्हणाला, नाही गुरुदेव, मला कुठलंच काम करावंसं वाटत नाही. मी दोन टाइम जेवतो आणि इथे झाडाखाली येऊन झोपी जातो. त्यावेळेस मात्र गुरुदेव म्हणाले, तुझ्यामध्ये आळस खूप आहे, तो आळस झटकून टाक, त्यामुळेच तुझे मानसिक संतुलन बिघडत चाललेलं आहे आणि तू त्या दिशेनेच वाटचाल, त्या दिशेनेच तू विचार करत आहे. आणि जर तुला जीवनामध्ये प्रगती करायची असेल, जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल, काहीतरी नाव कमवून दाखवायचं असेल, तर तुला आळस हा झटकून टाकता आलं पाहिजे असं गुरुदेव त्या मुलाला म्हणाले. आणि गुरुदेव त्याला म्हणाले की तू एक माझं छोटंसं काम कर. त्यावेळेस तो म्हणाला, मी काय काम करू? त्यावेळेस गुरुदेव म्हणाले, एक डोंगर आहे आणि डोंगराच्या पलीकडे एक गुफा आहे आणि त्या गुफाच्या तिथे माझा एक पंख पडलेला आहे आणि तो पंख तू मला घेऊन आणून दे. त्यावेळेस तो मुलगा म्हणाला की गुरुदेव, मी काही पंख घेऊन येऊ शकत नाही, कारण मी डोंगरही चढू शकणार नाही, गुफापर्यंत जाऊही शकणार नाही आणि मला ते अशक्य आहे. त्यावेळेस गुरुदेव म्हणाले, तो साधारण पंख नाही, तो उजेड देणारा आणि प्रकाश देणारा पंख आहे. आणि त्यावेळेस मात्र त्याला उत्सुकता लागली की तो पंख कसा असेल. गुरुदेव तर म्हणाले तो प्रकाश देणारा पंख आहे, उजेड देणारा पंख आहे, मग नक्कीच त्या पंखामध्ये काहीतरी उत्तमाचा असणार आणि नक्कीच तो पंख उत्तमाचा असणार आहे. त्यावेळेस त्याने ठरवलं की हा गुरुदेव, मी पंख नक्कीच आणणार. आणि तो मात्र गुरुदेवांची आज्ञा घेऊन डोंगरावर चढण्याची त्याने सुरुवात केली. डोंगरावर चढला, थोडा वेळ त्याला दम लागला, त्याला घाम येऊ लागला, काही कळेनासं झालं. त्यावेळेस मात्र थोडा वेळ चढल्यानंतर थोडा वेळ चढल्यानंतर मग मात्र गुरुदेवांचे वाक्य त्याला आठवलं की आळस हा माणसाचा शत्रू आहे. तुला जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल, प्रगती करायची असेल तर तुला कष्ट आणि मेहनत आणि त्रास सहन करावेच लागेल. हे वाक्य त्याला नेहमी आठवत होतं. आणि मग म्हणला, थोडंसं पुढं चल, तुझं यश तुझ्या समोरच आहे, थोडंसं पुढं चल, तुझं यश तुझ्या समोरच आहे, असं त्याचं मन नेहमी त्याला म्हणत होतं. मग तो पूर्णपणे डोंगर चढला आणि डोंगर चढल्यानंतर मात्र खाली परत डोंगराच्या खाली आला. मग त्याला एक गुफा दिसली. मग त्याला खूप आनंद झाला. गुरुदेवाने जसं सांगितलं तसंच आहे. आणि मग मात्र गुफेमध्ये तो गेला तर गुफामध्ये पूर्णपणे असं सगळं काही उजेड होता आणि सगळीकडे चमकत होतं आणि सगळीकडे अशी प्रकाशाची किरणं पसरलेली होती की जणू काही दिवाळीचे दिवसच आहेत असं त्याला वाटत होतं, कारण सगळीकडे प्रकाशमय वातावरण झालं होतं. आणि तो म्हणत होता की गुफामध्ये तर कुठेही लाइटिंग नाही, कुठेही बल्ब नाही, मग हा उजेड कसा काय येतोय असं त्याला प्रश्न पडला. आणि त्याने बघितलं तर त्या पंख होता, तिथे एक पंख होता आणि त्या पंखातूनच तो उजेड होत होता. मग त्याला खरं वाटलं की गुरुदेवानी सांगितलं की साधारण पंख नाही, ते पंख उजेड देणारा पंख आहे आणि ते तुला घेऊन यायचं आहे. मग मात्र त्याला खूप आनंद झाला, कारण तो पंख चमकत होता, पूर्णपणे गुफामध्ये त्या पंखामुळेच उजेड पसरलेला होता. आणि मग मात्र त्याने कुठलाही विचार न करता ते पंख घेतलं आणि परत तो गुरुदेवांकडे यायचं त्याने ठरवलं. परत मात्र त्याला सगळं काही अशक्य वाटू लागलं. खूप दमला होता, त्याला भूक लागली होती, तहान लागली होती, आता करायचं तर काय. पण परत गुरुदेवांचे वाक्य आठवले की जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल, जीवनामध्ये पुढे जायचं असेल, जीवनामध्ये प्रगती करायचं असेल, जीवनामध्ये नाव कमवायचं असेल तर आपल्याला हे डोंगर ही पार करावेच लागेल. मग त्याने पंख घेतले आणि गुफातून बाहेर पडला आणि एक डोंगर त्याच्या समोर दिसलं आणि मग त्याने डोंगरावर चढायचं ठरवलं. थोडा चढला, परत थकला, परत त्याने आपल्या मनाला समजावून सांगितलं, परत त्याच्यामध्ये सामर्थ्य आलं, शक्ती आली, ऊर्जा आली. मग त्याने पूर्णपणे डोंगर चढून परत गुरुदेवांपर्यंत पोहोचला आणि गुरुदेवांना तो पंख आणून दिला. त्यावेळेस मात्र गुरुदेवांना खूप आनंद झाला आणि गुरुदेव म्हणाले, बघ तुझा आळस गायब झाला का नाही? तू तुझ्या मनाला ठरवलं, तुझ्या मनाला सांगितलं की मी हे काम करणार, गुरुदेवांनी सांगितलं आहे, काहीतरी उत्तमाचं आहे, ते चमकणारा पंख आहे, ते मला बघायचं आहे, कसं काय, तो किती सुंदर दिसतोय, हे तुझ्या मनामध्ये कल्पना आली, त्यामुळे तू पूर्णपणे आळस झटकून टाकला. तुझ्या आळसामुळे तुझी प्रगती होत नव्हती, तू पुढे जात नव्हता, तू यशस्वी होत नव्हता. असंच तुझ्या मनामध्ये तुला जे काही आवडतं काम आहे ते तू कर, त्याच्यामध्ये कल्पना रंगव, त्याच्यामध्ये पुढे जा, काय करता येईल, कसं राहता येईल, आपलं आयुष्य कसे बदलेल याचा तू नेहमी विचार कर. बघ तुझा आळस पूर्णपणे नष्ट होईल आणि तू त्या योग्य दिशेने वाटचाल करत राहिलास तर तुला यश हे नक्कीच येईल, असं गुरुदेव त्या मुलाला म्हणाले. त्यावेळेस तो मुलगा खूप आनंदित झाला आणि त्याला गुरुदेवांचे प्रत्येक शब्द गुरुदेवांचे त्याला पटले आणि गुरुदेवांना तो साक्षात दंडवत घातला आणि गुरुदेवांना म्हणाला की खरंच गुरुदेव, तुम्ही आज माझ्या मनामध्ये प्रकाश प्रकाशाचे शब्द तुम्ही बोलला, त्यामुळेच मला खूप आनंद झाला, नाहीतर माझं आयुष्य असंच आळसामध्ये गेलं असतं. आणि आता खरंच मला जे आवडेल ते कामामध्ये काम मी करत राहीन, यश मिळस्तपर्यंत ते काम कष्ट करत राहीन आणि मगच मी तुम्हाला भेटायला येईल, असं गुरुदेवांना त्यांनी नमस्कार करून आशीर्वाद घेतला आणि तो तिथून निघून गेला. बघा, समर्थ म्हणतात या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं, आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच गोष्टी करण्यासारख्या आहेत, बऱ्याच आपण काही करू शकतो, आपले जे काही आवडीनिवडी आहेत ते आपण जोपासू शकतो, जे आवडीचं काम आहे ते आपण करू शकतो, त्याच्यामध्ये आपण पुढे जाऊ शकतो. पण आपला आळसच आपल्याला तिथपर्यंत पोहोचू देत नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आळस झटकून टाका, जे आपल्याला योग्य काम वाटतं ते काम करण्याची सुरुवात करा आणि त्या कामामध्ये सातत्य ठेवा, नक्कीच तुम्हाला यश येईल असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.